दिनांक 26 तारीख को क्षति सिंगड़े जिन्होंने पांच कारतूस निकाले और जिन्हें पकड़ा गया वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी येथून बंदुकीच्या गोळ्या बाहेर नेताना एक कनिष्ठ अधिकारी सापडला असून त्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे याबाबत माहिती अशी की वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये कार्यरत असलेला सतीश इंगळे हा दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास जेवणासाठी फॅक्टरीच्या बाहेर जात असताना त्याच्या दुचाकीमध्ये पाच बंदुकीच्या गोळ्या लपवून ठेवल्याच्या आढळून आल्या आहेत प्रसंगी मेन गेट सुरक्षा रक्षकांनी तपासणी घेतली असता त्याच्या दुचाकीत लपवलेल्या पाच गोळ्या आढळून आल्या असून त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा अधिकारी यांना बोलावून सदर बाप निदर्शनास आणून दिली असता त्या सुरक्षा विभागाच्या ऑफिसमध्ये बोलवून पोलिसांना बोलवण्यात आले आहे पोलीस व सुरक्षा विभाग पुढील कारवाई करीत असून या बाबत वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे ब्युरो रिपोर्ट महान्यूज नाईन्टीन वरणगाव मैं संजय थे लोकनाथ खन्ना सामाजिक कार्यकर्ता मैं कई दिनों से आयुष निर्माणी वरंगा केंद्र भ्रष्टाचार चोरी की आवाज़ उठा रहा हूँ आज दिनांक 26 तारीख को सतीश सिंगड़े जिन्होंने पांच कातूस अंदर से निकाले और जिन्हें पकड़ा गया सबसे पहले तो पुलिस प्रशासन का मैं धन्यवाद करता हूँ कि तुरंत उन्होंने इस मामले की चौकसी कर कर उनके ऊपर गुना दाखिल किया मैं राजनाथ सिंह माननीय राजनाथ सिंह जी से और माननीय एस साहब से दरखास्त करता हूँ कि इस मामले की पूरी सी बी करें कि ये कहाँ तक ये कारतूस लेके जाते थे और क्या करते थे और इनके ऊपर देशद्रोही का केस देश का गुना दाखिल